Rahul Gandhi हे मारकडवाडीतून मोर्चा काढणार आहेत. लोकशाहीच्या सुरक्षेसाठी रस्त्यावर ते उतरणार आहेत. Yashomati Thakur यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. Rahul Gandhi ईव्हीएम विरोधात रस्त्यावर उतरणार आहेत. लोकशाही वाचवण्यासाठी Rahul Gandhi रस्त्यावर उतरतील असं Yashomati Thakur यांनी म्हटलंय. मारकडवाडीतून लॉंग मार्च काढला जाईल. संविधान आणि लोकशाहीच्या सुरक्षेसाठी हा लॉंग मार्च असेल असं काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या Yashomati Thakur यांनी म्हटलंय.
त्यांनी मारकडवाडीमध्ये का नाही बॅलेटमध्ये वोटिंग होऊ दिलं? असे भरपूर सारे गावं आहेत जे आमच्याकडे पण आलेले आहेत, आपल्या मतदारसंघातले, आपल्या अमरावती जिल्ह्यातले आहेत. त्यांनी म्हटलं की आपल्याकडे पण मारकडवाडीसारखं आपण घेऊया ना, मग नेमकं काय झालं ते कळेल. तर यांना भीती नव्हती, यांनी जर चोरी केलेली नाही आहे तर मारकडवाडीमध्ये त्यांनी वोटिंग होऊ द्यायला पाहिजे होतं, का नाही होऊ दिलं? आणि राहुलजी या देशाचं सुरक्षिततेसाठी, या लोकशाहीच्या सुरक्षिततेसाठी रस्त्यावर उतरतील तर आम्ही सगळेजण त्यांच्यासोबत आहोत.
आदरणीय फुलझेले साहेब, एस फुलझेले साहेब, कृपया या विचार मंचावरती स्थानापन्न होतील. सोबतच सुधाकरजी तलवारे.
हे लोक एक मॅल प्रॅक्टिस करून सत्तेमध्ये आलेले आहेत, ठीक आहे, त्यांचं अभिनंदन. त्यांनी महाराष्ट्र जपावा, महाराष्ट्र धर्म त्या ठिकाणी सांभाळावा अशी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. महाराष्ट्र धर्माला जर तडा गेला तर आम्ही पण आहोत, आम्ही जिवंत आहोत, आम्ही मेलेले नाही आहोत, आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.